3 दिवसापूर्वी डोंबिवली खंबाळपाडा परिसरात 4 वर्षाची मुलगी प्राणवी भोईर आणि तिची मावशी 24 वर्षाची श्रुती ठाकूर या दोघींचा साप चावल्याने मृत्यू झाला. या घटनेनंतर KDMCच्या आरोग्य विभागाचा गलथान कारभार पुन्हा एकदा समोर आला आहे. या दोघींना साप चावल्यानंतर त्यांना उपचारासाठी जो कालावधी लागला त्या कालावधीदरम्यानच त्यांचा मृत्यू झाला. एकंदरीतच या घटनेच्या निमित्ताने पुन्हा एकदा KDMCच्या आरोग्य विभागावर ताशेरे ओढण्यात आले. त्यांच्या आरोग्य विभागाच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. आपल्यासोबत मयत श्रुती ठाकूर हिचा भाऊ आहे. घटना घडल्यानंतर आर्यन यांनी त्या दोघींना देखील आपल्या वडिलांसह तो त्या दोघींना हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला होता. आर्यन, काय सांगशील, नेमकी घटना कधी घडली होती, त्यानंतर तुम्ही हॉस्पिटलला किती कालावधीत त्यांना नेले?
सकाळी 5 वाजता ती मुलगी रडायला लागली माझ्या बहिणीजवळ, तर तिला काहीतरी चावलं असं ती बोलली. तर आम्हाला वाटलं की असेल काहीतरी मच्छर वगैरे चावला असेल, म्हणून आम्ही तिला आतमध्ये बेडरूममध्ये घेऊन गेलो तिकडे. मग ती झोपल्यावरती माझी बहीण परत त्या ठिकाणी येऊन झोपली. मग थोड्या वेळात लगेच तिलाही साप चावला. तेव्हा ती जागली आणि तिने पाहिलं की तिथे साप आहे. मग त्याच्यानंतर आम्ही आला पटपट तिने घरात गोंगाट घातलं की साप आहे साप आहे करून. आम्ही बघितलं पोरीच्या हाताला की हात सुजलं आहे करून, तर आम्ही बघितलं पण नाही साप चावलं आहे की नाही. मी तसंच तिला इथं जवळच्या हॉस्पिटलमध्ये 24 आवर्स आहे तिथे नेलं. तर त्यानंतर ते बोलले की तिथून तिथे इलाज नाही होणार, कारण की तिथे औषध वगैरे नाही आहे. तर ते बोलले की नगरपालिका शास्त्रीनगरला आहे, तिथे घेऊन जावा. तर आम्ही लगेच आमचे बाजूचे महेशदादा आहेत ते आम्हाला आले लगेच त्यावेळीस 5-10 मिनिट लगेच तिथे अवेलेबल झाले. आम्ही लगेच तिला शास्त्रीनगरला घेऊन गेलो. तर तिथं गेल्यावरती त्यांनी आधी ते लिहून वगैरे घेतलं आणि फॉर्म भरायचं स्टार्ट केलं आणि एकीकडे माझ्या बहिणीला आणि भाचीला औषध पाणी ग्लुकोज वगैरे चालू केलं.
जे फॉर्म भरायची जी प्रक्रिया असते ती
ते सगळे केल्यानंतर रिपोर्ट वगैरे काढली ब्लड टेस्टची आणि मग ते रिपोर्ट वगैरे काढून झाल्यानंतर ते सगळं घेऊन मला स्टॅम्प आणायला पोलीस स्टेशनला जावं लागलं. त्याच्यात माझे 40 ते 50 मिनटं गेली ती स्टॅम्प घेऊन येतो पोलीस.
याच दरम्यान त्या दोघींवर उपचार सुरू होते.
त्या दोघींना फक्त ग्लुकोज चढवलेलं, अजून अँटीव्हेनम वगैरे काही देण्यात नव्हतं आलं. आणि मग त्याच्यानंतर आम्ही सांगितलं की मन्यारे करून, तर मग ते फोटो वगैरे मन्या सांगण्याच्या नंतर पण त्यांनी फोटोची रिमांड केली होती, तर ते आम्ही लेट दिले. पण साप आम्हाला माहिती होतं, कारण की आम्ही ग्रामीण विभागात आहेत, तर आम्हाला समजतं तेवढं तर की कोणता साप आहे. मग त्याच्यात हे झालं, खूप टाईम गेला त्याच्यात पोलीस याच्यामध्ये पोलीस वगैरेकडे जाताना. आणि त्याच्यानंतर मग त्यांनी ॲम्ब्युलन्स दिली, तर ॲम्ब्युलन्सेसमध्ये व्हेंटिलेशन नव्हतं, ऑक्सिजन वगैरे काहीच नव्हतं घेण्यासाठी ते असतं. आम्ही नर्सची डिमांड केली, कारण की 2-2 पेशंट.
किती वेळ लागला त्या ॲम्ब्युलन्सच्या अरेंजमेंटला?
हे सगळं गेलं 1 तास 20 मिनटं असं झालं हे सगळं. तर मग ॲम्ब्युलन्समध्ये ॲम्ब्युलन्स पण एकदम काहीच नव्हतं त्याच्यात, फॅसिलिटीज नव्हत्या. माझ्या बहिणीला जे हे लावलेलं सलाईन लावलेली, ऑक्सिजन मशीन पण नव्हती.
ऑक्सिजन मशीन,
आम्ही नर्स किंवा डॉक्टरची डिमांड केली तर ती पण पुरवण्यात नाही आली. पण त्याच्यात आम्ही डॉक्टर आणि नर्सची डिमांड केली किंवा कोणतरी एक, तर ते बोलले की इथं अवेलेबल नाहीत, आम्ही तुम्हाला नाही देऊ शकत. गाडीत एक 4 वर्षाची लहान मुलगी होती, माझी बहीण होती, तरी आम्ही त्यांनी नाही दिलं. आणि जी ॲम्ब्युलन्स होती तिच्यात ते सलाईन हुक करायसाठी पण जागा नव्हती, सलाईन पण आम्ही हातात पकडून नेली आहे. त्याच्यात खूप टाईम गेला आमचं.
मग ऑक्सिजनचं कसं केलं ते त्या प्रवासात?
ऑक्सिजन येस नव्हतं, अवेलेबलच नव्हतं ऑक्सिजन. आमच्या पोरीने रस्त्यातच जीव सोडला, लहान मुलींनी.
किती कालावधी लागला तरी तिथून पुन्हा कळव्याला जायला?
45 minutes around. जे ड्रायव्हर्स होते ते चांगले होते, ॲम्ब्युलन्सचे ड्रायव्हर वगैरे होते चांगले, तेही पटपट नेले आम्हाला. पण आमची मुलगी तिथपर्यंत पोचलीच नाही. जर यांच्याकडे औषध पाणी नव्हतं ते पहिलेच आम्हाला पाठवायला पाहिजे होतं. आमचे 1 hour 1-1.5 तास इथं वाया गेला, ते नसतं गेलं ना, मग आम्हाला तिथं तेवढे उपचार भेटले असते.
किती तासाचा कालावधी लागला या सर्व याला?
1-1.5 तास गेला.
आता काय मागणी करशील तू?
असं आता आमच्या परिवारासोबत झालं की असं पुढं नाही झालं पाहिजे. आपलं आता शहरामध्ये मोजलं जातो आपण, तर गावाकडे पण असे हे औषध पाणी अवेलेबल आहेत, पण आपल्याकडे नाही आहेत. इथून तिकडे जातात. ICUची सुविधा नाही आहे हॉस्पिटलमध्ये, तर कसलं हॉस्पिटल आहे तो एवढा मोठा आहे. तेच
इमर्जन्सी केसेसमध्ये जो तुला कालावधी लावला आता 2.5 ते 3 तासाचा जो होता त्याबाबत
माझं एवढंच म्हणणं आहे की पोलिसांची स्टॅम्पिंग किंवा जी लिखापट होती ती इमर्जन्सीमध्ये नाही झाली पाहिजे. लोकांचा जीव इम्पॉर्टंट आहे की तुमचं प्रोटोकॉल्स इम्पॉर्टंट आहे. आम्ही प्रोटोकॉलच्या चक्करमध्ये आमची एक लहान मुलगी तिथपर्यंत पोहोचलीही नाही.
जेव्हा तुमच्या दवाखान्यात माझ्या मुली दोन्ही गेल्यानंतर तुम्ही साप कोणता आहे, साप कोणता आहे हे न विचारता पहिला उपचार चालू करायला पाहिजे होते. तो साप मी पकडून तुम्हाला दाखवणार होतो किंवा मारून दाखवणार होतो, पण तो मारण्याचा जो पकडायचा त्या वेळ घालवण्यापासून त्या मुलींवर उपचार करायचे होते. उपचार केल्याचा वेळ गेला नसता. आणि मुळात डॉक्टर हे डॉक्टर आहेत ना, या डॉक्टरांना माहीत नाही का साप चावल्यानंतर पाणी द्यायचा नसतो, तरी या लोकांनी पाणी दिला. ग्लुकोज चढवायचा नसतो तरी दिला. ग्लुकोज कशासाठी चढवला जातो का त्यांना तरतरी यावी म्हणून, त्यासाठी नसतं लागते. पण त्यांनी ते उपचार केले नाही आणि तिथे ते नेल्यानंतर तिथे त्यांनी 1 घंटा 1.5 घंटा तिथे घालवला. तो वेळा कालावधी तो गेला ना, त्या कालावधी माझ्या मुलींच्या शरीरामध्ये पूर्ण विष गेला. हा जर त्यांनी तिथे सांगितलं तर आमच्याकडे उपचार होणार नाहीत किंवा नाही तर तुम्ही पुढे नाही तर आम्ही पुढे त्या नेला असता. आणि या जी ॲम्ब्युलन्स दिली त्याच्यामध्ये ज्या ऑक्सिजनचं बाटले वगैरे ते बाटले आम्ही खोलणार का? यांच्या चाव्या कोणाकडे असतील? चाव्या तुमच्याकडे ना, बाटल्या आमच्याकडे. ते बाटले देऊन आमचा फायदा काय त्या गोष्टीचा? त्या गोष्टीला पाहिजे वेळ आम्हाला पाहिजे ना, कसं खोलायचं काय ते आम्हाला माहिती आहे का? देणार तर ना त्याच्यामध्ये तुमचा एक जर डॉक्टर तरी द्या किंवा नर्स तरी द्या ना, त्या मुलीचं काय होतं काय नाही बघायला, ते पण तुमच्याकडे सुविधा नाही. आणि मग तुम्ही एवढे घेता सर्व, एवढा अख्ख्या डोंबिवलीचा तुमच्याकडे टॅक्स येतो, याच्या सुविधा तुम्हाला करता येत नाही. 10-20 हजार रुपयाचं एक इंजेक्शन तुमच्याकडे अवेलेबल नाही. हां, एवढं काय तुमच्याकडे काहीच नसतं उपयोग. मग एवढा मोठा हॉस्पिटल तुम्ही बनवून फायदा काय त्याचा? नाही तुमच्याकडं. आणि एवढा वेळ जातो इथनं आज जर कुठे कल्याणला काय बोलतात कलव्याला न्यायचं किंवा ठाण्याला न्यायचं, एवढे ट्रॉफिक असतं का त्या ट्रॉफिकमध्येच अर्धा जीव गेलेला असतो. मग तिथे आपल्याकडे द्यायला पाहिजे ना.
भावाने त्यांना साप कुठल्या जातीचा हेही सांगितलं, प्रत्यक्ष पाहून सांगितलं की मनेर जातीचा साप आहे, तरी त्याच्याविषयी काही त्यांनी इलाज नाही केला.
हां, आणि साप पण सांगितलं मी. हां, आणि मी स्वतः शेतकरी आहे, मला सापांची सर्व माहिती आहे, कुठला साप कोणता, गोनस कोणता, नाग कोणता, काय पण आणि धामण कोणती, नाग कोणता. मी चावल्या चावल्या यांना सांगितलं, मण्यारा सांगा 100% मी बघितले, माझ्या डोळ्यांनी बघितलेली आहे, तुम्ही बरं मण्यार आहे त्याच्यावर उपचार करा. मी पोरांना सांगितलं, माझ्या जावयांना सांगितलं, पण या लोकांनी त्याच्याकडे लक्ष दिलं नाही आणि तिथे वेळ घालवत बसले.
आता काय मागणी असणार आहे?
आमची मागणी काय आहे आता याच्या पुढे काय असं होऊ नये. माझी मुलं गेली पण हा वेळ कोणावर येऊ नये असं आम्हाला वाटतं. आम्ही ज्या दोन दोन मुली आल्या, आमचं दुःख भरपूर मोठं आहे, पण आम्ही तुम्हाला काय सांगणार?
त्यासाठी त्याविषयी सापविरोधी अँटीवेनम त्या हॉस्पिटलमध्ये अवेलेबल 24 तास पाहिजे.
हा, त्याविषयी काय 24 तास पाहिजेत ना.
सर्व जातीच्या सापांचा अँटीवेनम पाहिजे त्या हॉस्पिटलमध्ये.
हो, जिथे ग्रामीण विभाग आहे, तुम्ही मुरबाडला जा, इकडे तिकडे जा, टिटवाल्याला जा, तिथे ग्रामीण विभागाचे डॉक्टर आहेत, साधे हे दवाखाने आहेत, त्याच्यामध्ये सर आहेत, प्रत्येकच इंजेक्शन आहेत.
सापांचा इलाज होतो.
मग इथे का नाही? इथे व्हायला पाहिजे ना. आणि डोंबिवली शहर इतका मोठा आहे, एवढी मोठी सिटी आहे, याच्यामध्ये काहीतरी उपचार करा ना तुम्ही, या सुविधा करा ना. का नुसतेच हे टॅक्स गोळा करायच्याच मागे लागायचं?
दादा, काय सांगाल एकंदरीत आता तिच्या भावाने जे सांगितलं, म्हणजे जेव्हा घटना घडली तिथपासून ते कलव्याला जाईपर्यंत अंदाजे 3.5 तासाचा कालावधी गेला. शास्त्रीनगर रुग्णालयात ॲडमिट झाल्यापासून ते पुढे जाईपर्यंत काय मागणी केली तुम्ही महापालिका प्रशासनाकडे?
महापालिका प्रशासनावरती मुळात आमचा विश्वास नाही आहे. एकदम मृत झालेली महानगरपालिका आहे आणि त्यांच्याकडून काय अपेक्षा करायच्या? आज आमचे दोन जीव गेलेले आहेत, काय दुःख आहे तो आमचं आम्हाला माहिती आहे. फक्त आम्हाला फक्त एवढंच म्हणायचं आहे की आज आमच्या मुली गेलेल्या आहेत ना, तर तसं दुसऱ्यावरती प्रसंग येऊ नये म्हणून आम्ही जे आता पाऊल उचललेलं आहे, मी कालही त्यांच्या शुक्ला मॅडमकडे बसलेलो होतो, तिथे ठिय्या आंदोलन केलं, तेव्हा त्यांनी मला लिखित दिलेलं आहे जे दोषी असतील त्यांच्यावरती कारवाई करणार, आणि त्यांनी लिहून दिलेलं आहे की आमच्या हलगर्जीपणामुळे हे दोन मृत्यू झालेले आहेत, असं त्यांनी मला लिहून दिलेलं आहे आणि मी त्याच्यावरती ॲक्शन घेणार आहे आणि येणाऱ्या काळात त्या शास्त्रीनगर हॉस्पिटलला मी लॉक मारणार आहे.
एकंदरीतच या आता कुटुंबियाशी आपण आता बोललो तर एकंदरीतच जेव्हा घटना घडली त्यानंतर ते शास्त्रीनगरला गेले, तिथून ते कलवा हॉस्पिटलला येण्यापर्यंत जो कालावधी होता तो जवळपास 3-3.5 तासाचा होता. याच दरम्यान महापालिकेच्या आरोग्य विभागाच्या तिथल्याच कर्मचाऱ्यांनी यांना फॉर्म भरणं किंवा इतर प्रोटोकॉल्समध्ये यांना गुंतवून ठेवलं आणि तो एकंदरीत जो कालावधी गेला, या कालावधीतच या मुलींचा या दोन्ही मुली दगावल्याचा आरोप त्याच्या कुटुंबियांनी केला. त्यामुळे आता त्यांनी या आरोग्य विभागावर कठोर कारवाई करण्यात यावी, जे या प्रकरणात दोषी आहेत त्या दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी, त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावेत अशी मागणी केली आहे. आता या सगळ्या एकंदरीत प्रकरणाबाबत आयुक्त काय निर्णय घेतात हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.